ही आमची पिढी आहे ना मित्रांनो, ही शाळेने उभी केलेली शेवटची पिढी आहे. बाकीच्या पिढ्यांना क्लासेसनी उभे केले, पण आमची पिढी शाळेने उभी केली. ती प्रार्थना, 11 वाजता शाळा, घरांशी निघायचा, एक तास चालत जायचं शालन. आणि पटांगणात प्रार्थना. आणि टीचर मला सांगायचं, "सर ए म्हात्रे बवाल." आता मना वाटायचं का रोज चांगली बोललो तर मना रोज बोलतील नाही, बोल बोल म्हणून, म्हणून मी वाईट बोलायचो. जो आवडते सर्वांना तोची आवड देवाला तोची. जेणेकरून सरांनी दोन मारायला सांगितलं, पुन्हा बोलू नको. दुसऱ्या दिवशी आलं सर वर्गात. आता बोलू, माझे दोन मारतीन सांगतील, पुन्हा बोलू नको असली फालतू. पण सर बोलले, "कुठे आहे संजीवन, कुठे आहे?" मला वाटलं आता आली वेळ आली. उभा राहिलो. काय? "अरे संजीवन, काय गातोस? तुझा आवाज फाटत नाही." बोललो, "सर, आवाज नाही फाटत, पण सगळ्यांच्या समोर उभं करताव ना, तो सगळा फाटतंय. आज त्या शाळेने उभा केलाय म्हणून इथे उभा आहे." कारण तेव्हापासून लोकांसमोर उभा करायची परिस्थिती.